तर नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना. तर आज तारीख आहे तेरा दहा दोन हजार पंचवीस. तर आज मार्केट बंद असल्यामुळं आज आपण जुनी व्हिडिओ टाकणार आहे. तर चला बघूया दोन दिवसापूर्वी कांद्याचा काय भाव होता ते. तर रोजचे येवला कांदा बाजार भाव जाणून घेण्यासाठी आमच्या येवला मार्केट भाव चॅनलला सबस्क्राईब करा. काका काय भाव गेला कांदा?
एक हजार एकसष्ट रुपये.
एक हजार एक साठ. कुठले काका तुम्ही? काय भाव गेला दादा कांदा? काय भाव गेला कांदा?
एक सव्वीस, एक हजार सव्वीस.
हा एक हजार सव्वीस. कुठले तुम्ही?
पिंपळगावच्याला.
पिंपळगाव. दादा काय भाव गेला कांदा?
बारा सव्वीस.
बारा सव्वीस. कुठलं बियाणं आहे?
घरगुती बियाणे.
घरगुती. कुठले तुम्ही?
साताळी.
साताळी. काका काय भाव गेला कांदा?
आठशे रुपये.
आठशे रुपये. नाही दादा काय भाव गेला कांदा?
दोनशे तीस.
दोनशे तीस. दादा काय भाव गेला कांदा?
सातशे सत्तर.
कुठले तुम्ही?
येवला.
एवढेच. दादा काय भाव गेला कांदा? काय भाव गेला?
सहाशे शहात्तर.
सहाशे शहात्तर. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. दादा काय भाव गेला कांदा?
साडेआठशे रुपये.
साडेआठशे रुपये. कुठले तुम्ही?
शिर्डी साठ.
शिर्डी साठा. काका काय भाव गेला कांदा?
आठशे दोन.
आठशे दोन. कुठले तुम्ही?
नागडा.
नागडा. काय भाव गेला दादा कांदा?
कांदा नऊशे तीस.
नऊशे तीस. कुठले तुम्ही?
धुळगाव.
धुळगाव. कांदा
हा सातशे अठ्ठावीस गेला.
सातशे अठ्ठावीस. कुठले तुम्ही?
अगदी अगदी अगदी.
कुठले? अगदी. तर जसं की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय, दोन दिवसापूर्वी कांदा मार्केटचा हा भाव आता. तर उद्या मार्केट खोलल्यानंतर आपण उद्याची अपडेट टाकणार आहे. तर अशाच अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काय भाव गेला का दादा कांदा?
आठशे सतरा.
आठशे सतरा. कुठले तुम्ही?
साताळी.
साताळी. काय भाव गेला दादा कांदा?
आठशे.
आठशे. कुठले तुम्ही?
साताळी.
साताळी. काय भाव गेला काका कांदा?
काय नऊशे तीस रुपये. नऊशे किती काय?
नऊशे
नऊशे येवल्याची.
नऊशे एकसष्ट. कुठले तुम्ही? येवल्याचे. काका काय भाव गेला कांदा?
आठशे सव्वीस.
आठशे सव्वीस. कुठले तुम्ही?
कोळगाव.
कोळगाव.
लय झाला का वा?
काय भाव गेला दादा कांदा?
सातशे साठ.
सातशे साठ. कुठले तुम्ही?
आंतरवेली.
अंतरवेली.
काय भाव गेला कांदा?
आठशे त्रेपन्न.
आठशे त्रेपन्न. कुठले तुम्ही?
आम्ही चिचोंडी.
चिचोंडी.
ही मामूली आले बाल बरं का.
हो मोबाईल. दादा, काय भाव गेला कांदा?
सातशे तीस.
सातशे तीस. कुठले तुम्ही?
राजापूर.
राजापूर. काका, काय भाव गेला कांदा?
काय सातशे बासष्ट गेला बाबा.
सातशे बासष्ट.
सात एक्क्याऐंशी, सात ब्याऐंशी, सात त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, सात पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, सात एकोणनव्वद, नव्वद रुपये, सात एक्क्याण्णव, सात ब्याण्णव, सात पंच्याण्णव, शहाण्णव, सात सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, सात नव्याण्णव, आठशे रुपये, आठ एक रुपये, दोन रुपये, आठशे चार रुपये, आठशे चार अमोल बँक.
तर जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, तर हे होते दोन दिवसापूर्वी कांदा मार्केटचे भाव. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अजून व्हिडिओमध्ये मी काय काय बदल केला पाहिजे मला कमेंट करून नक्की सांगा. मी तशा प्रकारे व्हिडिओ बनवान तुमचा भाऊ तुमच्यासाठी. फक्त आणि फक्त तुमच्या भावाला तुमचा सर्वांचा सपोर्ट पाहिजे, बाकी काही नाही.